आम्ही रिकन्स्ट्रक्टिव्ह युरोलॉजी म्हणजे मूत्रमार्गातील जे अडथळे आहेत ते दुरुस्त करण्याचे ऑपरेशन्स करायचं सेंटर एकोणीसशे पंच्याण्णव साली भारतात पहिल्यांदा चालू केलं आणि एक जानेवारी वीसशे तेवीस साली म्हणजे सांगता दोन वर्षापूर्वी आम्ही हे युरोकूल नावाचं शंभर बेडचं हॉस्पिटल अद्ययावत हॉस्पिटल पुण्यामध्ये बाणेरमध्ये आम्ही जनतेला अर्पण केलं आम्ही गेले अनेक वर्ष नवीन जी युरोलॉजिस्ट तयार असतात रेसिडेंट्स असतात युरोलॉजिस्ट असतात ते भारतातले असू देत किंवा परदेशी असू देत यांना आम्ही शिक्षण द्यायचं काम करत आलेलो आहोत आणि त्या शिक्षण नुसतं पुस्तकी नसून ॲक्च्युली सर्जरी करताना ते त्यांना बघायला मिळतं तर अशा प्रकारची कार्यशाळा म्हणजे वर्कशॉप हे पुण्यामधनं आमच्या हॉस्पिटलमधून बंटारा भवन हे शेट्टी लोकांचं जे ऑडिटोरियम आहे सांडटा पॉईंट एट किलोमीटरवर तिथं आम्ही करणार आहोत आम आमच्याकडे चाळीस पेशंट ॲडमिटेड आहेत आम्ही सांगता तीस ऑपरेशन्स कमीत कमी करून दाखवणार त्यातली चार ऑपरेशन्स ही रोबाटिक रिकन्स्ट्रक्टिव सर्जरी आहेत त्याच्यासाठी न्यूयॉर्कचे डॉक्टर ली झाओ म्हणून प्रसिद्ध रिकन्स्ट्रक्टिव युरोलॉजिस्ट भारतात पहिल्यांदी येतात सगळ्यात महत्त्वाचं असं की प्रोफेसर ॲन्थनी किंवा टोनी मंडी हे जगातले सगळ्यात निष्णात हे रिकन्स्ट्रक्टिव युरोलॉजिस्ट समजले जातात ते लंडनमध्ये प्रोफेसर ऑफ युरोलॉजी आहेत ते पण ऑपरेशन्स करून दाखवणार आहेत आमच्या या कार्यशाळेमध्ये जवळजवळ तीन ब्रिटिश तीन अमेरिकन आणि अनेक बाकीचे देशातले लोक सर्जरी डेमॉन्स्ट्रेट करून दाखवणार आहेत आमच्याकडे सांटा पाचशे ते सहाशे डेलिगेट्स कार्यशाळेमध्ये असतील आणि दोन दिवस हा कार्यक्रम चालेल सात आणि आठ डिसेंबर पुढे या आठवड्यामध्ये याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे ऑपरेशन करून दाखवणार तर लघवीच्या मार्गातला जर का अडथळा असेल ॲक्सिडेंटमध्ये लघवीचा मार्ग तुटला असेल तो जोडायचं लघवीचा मार्ग अरुंद झाला असेल तर त्यासाठी एक पंकज जोशी स्टेप आहे ती दाखवायची समजा लघवीचा मार्ग अरुंद झाला असेल आणि अख्खा लघवीचा मार्ग बिघडला असेल तर कुलकर्णी युथोप्लास्टिक करून दाखवायची जी जगभर प्रसिद्ध आहे आणि ज्याला लघवी गळते अशा पेशंटला कृत्रिम स्नायू बसवायचा ज्याला नपुसकता आली आहे अशा पेशंटला पिनायल प्रोसेसिस घालायचा नंतर रोबॉटिक रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी म्हणजे गर्भाशयाचं ऑपरेशन केल्यानंतर जर का लघवी वजायको वजानल फिस्टुला किंवा युरेटो वजानल फिस्टुलामुळे गळत असेल तर ती रिपेअर करायचं ऑपरेशन जे पूर्वीच्या काळी कापून ऑपरेशन करायला लागायचं ते आता रोबॉटिकली करून आम्ही दाखणार आहोत या कार्यशाळेचा उद्देश आहे की भारताची लोकसंख्या जवळजवळ एकशे चाळीस कोटी आहे आणि हा रोग म्हणजे लघवीच्या मार्गाचे अडथळे हे दूर करण्याचं काम भारतभर सगळ्या लोकांना करता यावं म्हणून ही लाईव्ह सर्ज वर्कशॉप आम्ही पुण्यामध्ये अरेंज केली